अवैध जुगार अड्ड्यावर आणि दारू विक्री करणाऱ्यांवर मिरज शहर पोलिसांचा छापा. पोलीस अधीक्षक बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर व उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या अधिपत्याखाली मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील बेकायदेशीरपणे चालणारे अवैध धंद्यावरती कारवाई करण्यात आली. मिरज शहर पा पोलीस ठाणे हद्दीतील एका शेतात तीन पाणी पत्त्याचा जुगार अड्डा चालू असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. मिरज लिंगायत स्मशानभूमीचे दक्षिणेस असलेले सुधाकर कोरे यांच्या शेतातील चिंचेच्या झाडाखाली सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरती सायंकाळी साडेपाच वाजता छापा मारून त्यामध्ये सरफराज शब्बीर कुरणे वय वर्ष चाळीस राहणार उदगाव वेस मिरज, संग्राम बाळासाहेब कांबळे वय वर्ष पंचवीस राहणार म्हैसाळ वेस मिरज, अमित अप्पासाहेब चौगले वय वर्ष बत्तीस राहणार माळी गल्ली नदी वेस मिरज, सचिन जयवंत दरबारे वय वर्ष तीस राहणार म्हैसाळ वेस मिरज, नितीन अशोक मेहतर वय वर्ष तीस राहणार म्हैसाळ वेस मिरज, उमेश अशोक देसाई वय वर्ष बत्तीस राहणार पाटील गल्ली नदी वेस मिरज व छापा टाकल्यानंतर पळून जाऊन परांगत झालेला निहाल पिरजादे राहणार मिरज यांना तीन पाणी पत्त्याचा जुगार खेळत असताना रंगेहात पकडून त्याच्या ताब्यातून दहा हजार एकशे वीस रुपये जुगाराची रोख रक्कम आणि पत्त्याचे जुगार साहित्य, सहा मोबाईल आणि अड्ड्यावरती मिळालेल्या दोन मोटरसायकली, एक रिक्षा असा एकूण दोन लाख सत्तावन्न हजार नव्वद रुपयाचा मुद्देमाल जप्त करून मिरज शहर पोलीस ठाणे महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे राहुल सदाशिव जाधव वय वर्ष तीस राहणार कैकाडे गल्ली चर्च रोड मिरज हा कैकाडे गल्लीतील देवांश जवळ बोळात बेकायदेशीरपणे दारू विक्री करत असताना दुपारी अडीच वाजता दारूमालासह मिळून आल्याने त्याच्या कब्जातून चार हजार आठशे रुपये किमतीच्या रॉयल स्टॅग विस्कीच्या व मॅकडॉल्स वेल्स विस्कीच्या एकूण वीस बाटल्या जप्त करून त्याच्यावर मिरज शहर पोलीस ठाणे यांनी कारवाई केली आहे. अशा विविध दोन कारवाई मिरज शहर पोलीस ठाणे यांनी केली आहेत.